नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजपासून नवरात्र उत्सव चालू झालेले आहे आणि आजपासून आपल्याला घरात काही उपाय सेवा करायच्या आहेत की जेणेकरून आपल्याही घरात सुख शांती समाधान नांदून आई कुळदेवीचा, माता लक्ष्मीचा, माता दुर्गाचा आपल्यावरती आशीर्वाद राहण्यासाठी हे सेवा उपाय आपल्याला आजपासून करायचे आहेत. तर बघा, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी सर्वांनीच अगदी घर स्वच्छ केलं असेल, डीप क्लिनिंग केले असेल, तरीसुद्धा आपल्याला काही कामे आज करायचीच आहेत आणि इथून पुढे 9-10 दिवससुद्धा करायचे आहेत. तर बघा, सर्वांनीच आपलं मेन दरवाजा स्वच्छ पुसून घेतला असेल, झाडला असेल किंवा अगदीच की जे तोरण असेल पहिलंवालं जुनं तर ते काढून स्वच्छ धुवूनसुद्धा लावलं असेल किंवा कोणी नवीनसुद्धा लावलं असेल. तर आपल्याला या दिवशी काही काही कामं करायची आहेत आणि एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरातील कटकटी, भांडणं, निगेटिव्ह ऊर्जा घराबाहेर जाईल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहण्यासाठी ही खूप मोठी सेवा आहे, उपाय आहे. तर बघा, या दिवशी आपण घटस्थापना करणार आहोत. पहिली माळ असणार आहे की जी की आपण पानांची लावलेली आहे. तर बघा, या दरम्यान आणि एक सांगायचं आहे की राहू कालावधीमध्ये जर तुम्हाला खरंच दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य असेल तर नक्कीच करावा. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला या दिवशी काही कामे करायचे आहेत, खास करून महिलांनी. बघा, सर्व काही आपण एवढ्या 4-5 दिवसामध्ये खूप सारी डीप क्लिनिंग केलेली असेल, पण आज आपल्या घरी आई कुळदेवीचं आगमन होणार आहे तर नक्कीच. आणि बघा, घटस्थापना ही माता कुळदेवीची खूप मोठ्या प्रमाणात सेवा केली जाते आणि ह्याच दरम्यान म्हणजे सूक्ष्म रूपाने आपल्या घरात कुळदेवीचा मोठ्या प्रमाणात वास होत असतो. त्यामुळे नक्कीच ह्या सेवा करायला विसरू नका, ही कामे करायला विसरू नका. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की जो आपला मेन दरवाजा आहे तर तो इथून पुढे 9-10 दिवस दसऱ्यापर्यंत आपल्याला पूर्णपणे रोज सकाळी देवपूजा करायच्या आधी म्हणजे सकाळी सुचिरभूत व्हायचं आहे. आपला मेन दरवाजा, पुढची साईड, मागची साईड पूर्णपणे ओल्या पाण्याने म्हणजे कापडाने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, जो आपला उंबरा आहे तर त्याचीसुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. सकाळी बघा, रोज आपण घटस्थापना केल्यानंतर जे देवीचे टाक, मूर्ती वगैरे असेल तर ते हलवत नाही, देवपूजा करतो. पण त्याचबरोबर आपल्याला हे सुद्धा करायचं आहे की आपला मेन दरवाजासुद्धा स्वच्छ पुसायचा आहे. त्यानंतर आपल्या उंबरासुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हे करत असताना आपल्याला उंबऱ्यालासुद्धा रोज नवरात्रीच्या रोज आपल्याला उंबऱ्यालासुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगते, हळद, गोमूत्र आणि हे एकत्र करायचं आहे किंवा चंदन पावडर असेल तर ते एकत्र करायचं आहे आणि त्यांनी आपल्याला उंबऱ्याला लेपन करायचं आहे. त्यावरती आपल्याला कुंकवाने बघा स्वस्तिकसुद्धा मध्यभागी काढून घ्यायचं आहे कुंकवाने. त्यानंतर आपला मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे, तर त्यावरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. पण स्वस्तिक काढल्यानंतर बऱ्याच जणांना सवय असते की स्वस्तिक काढायचं, ज्या कडाच्या 2 रेषा असतात ज्याला मर्यादा रेषा म्हणतो तर ते स्वस्तिकमध्ये असतातच, तर त्यासुद्धा आपल्याला ओढायच्या आहेत. बघा स्वस्तिक कसं काढायचं त्याबद्दल खूप वेळा मी माहिती सांगितलेली आहे आणि त्याच पद्धतीनं शास्त्रानुसार म्हणजे स्वस्तिक काढलं जातं, तर त्याच पद्धतीनं तुम्हाला आपल्या मेन दरवाजावरती सुद्धा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. उंबऱ्याला सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे आणि आपल्या बघा उंबऱ्यावरती सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवाने दरवाजावरती सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. बघा ह्या दरम्यान म्हणजेच जेव्हा आपण आणि असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की माता लक्ष्मी, माता कुळदेवी आपल्या मेन दरवाजातूनच घरात प्रवेश करत असते. आपला दरवाजा जेवढा सुशोभित असेल, बघा खूप सारं करायचं नाही पण ज्या बेसिक गोष्टी असतात तर त्या रोजच्या नवरात्रीमध्ये झाल्याच पाहिजेत. तर यावेळेस बघा म्हणजेच की उंबऱ्याला हळदीचं लेपन झाल्यानंतर उंबऱ्याची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर एक दिवा जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा आपल्याला आपल्या उंबऱ्याच्या शेजारी सकाळी किंवा संध्याकाळी तरी तुम्हाला लावायचा. दोन्ही टाईम लावणं शक्य असेल तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही संध्याकाळी जरी लावला तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. त्यानंतर धूप उंबऱ्याजवळ लावायचे आहे. दिवा अगदीच तुम्ही कोणत्याही साईडला ठेवू शकता, फक्त एवढंच की त्या दिव्याला लात लागणार नाही किंवा जर बघा छोटी मुलं तर त्यांचा धक्का लागणार नाही किंवा त्यांचा पाय लागणार नाही, ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्याच पद्धतीनं आपल्याला दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची विधिवत पूजा करायची, हळदी कुंकू फूल वाहून घ्यायचं आहे. उंबऱ्यालासुद्धा आपल्याला हळदीचं लेपन झाल्यानंतर बघा स्वस्तिक काढल्यानंतर उंबऱ्याची सुद्धा पूजा करायची, धूपदीप उंबऱ्याला दाखवायचा आहे. हे करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तर तो म्हणजे नवार्णव मंत्र. तुमची कुळदेवी कोणतीही असू द्या तरीसुद्धा तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचाच आहे. तर तो ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. बघा उंबऱ्याची पूजा करताना किंवा आपल्या मेन दरवाजाची सुद्धा पूजा करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे. त्यानंतर बघा या दरम्यान आपण खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे देवघरासमोर तर रांगोळी काढतोच, कारण नवरात्री खंड म्हणजे नाही का जसं की आपण सर्व काही सेवा करणार आहोत, पण ह्याचबरोबर आपल्या आपल्या कुळदेवीचा आशीर्वाद राहण्यासाठी आपण रांगोळी काढणं म्हणा किंवा जे काही सेवा म्हणा हे सर्व काही करतच असतो, पण आपल्या मेन दरवाजापाशी सुद्धा रांगोळी काढायची आहे. गोपद्म किंवा लक्ष्मी पद्म हे सुद्धा रांगोळी तुम्ही काढू शकता किंवा अगदीच लक्ष्मीची पावले जी साधी असतात, छाप असतात, तर ते सुद्धा तुम्ही उठवू शकता. तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीनं तुम्हाला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर येतं की बघा ह्या नवरात्रीमध्ये खूप म्हणजे पहिल्या ह्याच्यात तर पहिल्या काळात असं होत होतं, आपल्या बघा आजी आजोबा त्या टायमिंगमध्ये असं होत होतं की तेव्हा तोरण वगैरे नव्हते, तर तेव्हा अशोकाचं जे पानं असायचे किंवा जे आंब्याचे ढाळे असायचे तर ते मोठ्या प्रमाणात मेन दरवाजाला लावले जात होते आणि त्याला खूप म्हणजे महत्त्वसुद्धा दिलेलं आहे. तर बघा ह्या दरम्यानसुद्धा आपण रोज ते पानं आपल्याला भेटणार नाहीत किंवा अगदीच की ते रोज बदलणंसुद्धा शक्य होत नाही. तर ह्या वेळे म्हणजे ह्या टायमिंगमध्ये आपल्याला काय करायचं, जे काही आपल्याकडं तोरण आहे किंवा जर तुमच्याकडं कवड्याचं तोरण असेल किंवा अगदी रुद्राक्षाचं तोरण असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर ना बघा जर तुमच्याकडे तुम्हाला जर आंब्याचे पानं, आंब्याचे डहाळे किंवा अशोकाचे पानं जर अवेलेबल झाली तर ती सुद्धा या दरम्यान तुम्ही तुमच्या मेन दरवाजाला, मुख्य दरवाजाला नक्कीच लावायचे आहेत. बघा हे सर्व आपण करायचंच आहे, कारण इथून पुढे बघा आपल्या घरात आई कुळदेवीचा सूक्ष्म रूपाने वास राहणार आहे, त्यासाठी आपल्याला ह्या सेवा उपाय करायचेच आहेत. तर बघा ज्या अन्नपूर्णा मातेचा आपल्या किचनमध्ये वास असतो तर तिथंच आपल्याला किचन ओट्याची सुद्धा स्वच्छता करायची आहे. बघा रोज म्हणजे आपण करतच असतो, पण ह्या दिवशीसुद्धा आपला किचन ओटा डीप क्लिनिंग करायची आहे. किचन ओट्याची सुद्धा आपल्याला म्हणजेच गॅस शेगडीची आपल्याला पूजा करायची आहे, अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजा करायची आहे आणि तिथंसुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे की जे बघा आमच्या घरात जे काही धनधान्य आहे तर त्यामध्ये वाढ होऊ दे, अष्टलक्ष्मीचा घरात वास होऊ दे, अन्नपूर्णा मातेचा घरात वास होऊ दे, ही आपल्याला प्रार्थना करायची असते. त्यानंतर बघा हे सर्व काही झाल्यानंतर ना आपल्याला आपण या म्हणजे रोज जी देवपूजा करत असतो किंवा घटाला जे माळ चढवत असतो ते सर्व काही बघा आपण जे फुलं अर्पण करणार आहोत किंवा जे काही माळा अर्पण करणार आहोत, खूप जण असं करतात की ते लगेच फेकून देतात किंवा बरेच जण असं सुद्धा करतात की ते कचऱ्यात अक्षरशः टाकून दिलं जातं. तर तसं न करता आपल्याला काय करायचं आहे, जी फुले आहेत तर ते लगेच टाकायचे नाही आहेत आपल्याला, तर ते तसेच एका डब्यामध्ये ठेवा किंवा अगदीच तुम्ही एका कॅरीबॅगमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर बघा जे मी तुम्हाला आता एक उपाय सांगणार आहे की कापूर आणि जे लवंग असतात तर ते सुद्धा अर्धवट प्रज्वलित होऊन ज्या राहिलेल्या लवंग असतात तर ते सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, तशा साचवून ठेवायच्या. जेव्हा घट म्हणजे नवरात्र उत्सव संपतो, दसरा येतो आणि त्यानंतर आपण जे घटाचं साहित्य सर्व काही विसर्जित करत असतो तर त्याच टायमिंगमध्ये हे सर्व विसर्जित करायचं आहे आपल्याला. तोपर्यंत ते तसंच एका कॅरीबॅगमध्ये ठेवायचं आहे. तर बघा या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे तो म्हणजे की भीमसेनी कापूर आणि 2 लवंगा म्हणजे घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून ते अक्षरशः नवरात्रीचा शेवटचा दिवस दसऱ्याचा दिवस तिथपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, तुम्ही अगदी सकाळी केला उपाय तरीसुद्धा काही हरकत नाही किंवा संध्याकाळी केला तरीसुद्धा अतिउत्तम. तर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये अगदीच थोडं तांदूळ ठेवा की जेणेकरून बघा काय होतं ना, ते कापूर खाली चिटकला जातो. त्यावरती काय करायचं, तांदूळ ठेवायचे, एक भीमसेनी कापराची वडी ठेवायची, त्यावरती 2 लवंगा ठेवून ते प्रज्वलित करायचं. हे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या मंत्राचा आपल्याला नामजप करत ते जोपर्यंत प्रज्वलित केलेलं कापूर आणि लवंग विजत नाही तोपर्यंत आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे. बघा ह्या गोष्टी केल्यानंतर बघा वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा खूप सारं महत्त्व आहे लवंगाला आणि कापुराला सुद्धा. जर साधा कापूर असेल तरी वापरू शकता, पण भीमसेनी कापुराचा खूप सारा उपयोग आहेत, त्यासाठी सांगते भीमसेनी कापूर असेल तर ती उत्तम. ते तुम्हाला प्रज्वलित करून झाल्यानंतर बघा ते तुम्हाला तसंच ठेवायचं आहे, म्हणजेच लगेच टाकून द्यायचं नाही बघा अगदीच की. आणि जेव्हा तुम्ही लवंग घेता तर तेव्हा त्या अख्ख्याला लवंग्या घ्यायच्यात बघा, तुटलेले वगैरे नको आहेत किंवा फूलसुद्धा त्या लवंगाला असलेलं अशाच लवंगा आपल्याला लागणार आहेत. हे लवंग आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत, हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मी कुळदेवीला प्रार्थना करायची आहे. आणि हे सेवा करत असताना एक पॉझिटिव्ह ऊर्जासुद्धा आपल्यात आली पाहिजे की जे काही आमच्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा आहे, दोष आहे, कटकटी आहे, भांडणं आहे, तर ते पूर्णपणे निघून गेलेले आहेत, ते आता होणार नाही किंवा एक पॉझिटिव्ह सकारात्मक विचार ह्या टायमिंगमध्ये आपल्याला करायचा आहे. तर बघा जेव्हा आपण कापूर प्रज्वलित करतो तर तेव्हासुद्धा आपल्या घरातील जे जीवाणू विषाणू आहेत तर ते सुद्धा दूर होतात किंवा जे काही आपण लवंगा जाळत असतो तर त्याच्या धुराने सुद्धा घरातील जे काही किडे वगैरे असतील किंवा जे जीवाणू विषाणू असतील तर ते सुद्धा घरातून बाहेर जातात. आणि बघा पावसाचं वातावरण आहे त्यामुळे नक्कीच किडे वगैरे किंवा जे काही विषाणू जीवाणू घरात असतील तर त्या वासाने घरात राहत नाहीत. आणि मेन म्हणजे तर माता लक्ष्मीला कापूर अतिशय प्रिय आहे आणि लवंगासुद्धा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे दोन्ही साईडनं आपला फायदाच होणार आहे. त्यामुळे नक्कीच हा सुद्धा उपाय आपल्याला नवरात्रीच्या 9-10 दिवस आपल्याला हा करायचाच आहे. तर बघा आणि ह्याचबरोबर आपण सर्व काही सेवासुद्धा करणार आहोत, तर हे उपाय नक्कीच करायला विसरू नका. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.